नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
बधलवाडी येथे ग्रामदैवत बोधलेबुवा महाराजांचे दर्शन घेऊन मेघाताई भागवत यांनी गावातील वडीलधारी मंडळी, माता भगिनींशी भेटीगाठी घेतल्या. या भेटीदरम्यान नागरिकांनी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी आम्ही सर्व तुमच्या मागे ठामपणे उभे आहोत असा विश्वास दिला. नागरिकांचे हे प्रेम आणि पाठबळ पाहून मेघाताई भावूक झाल्या आणि हीच जनतेची ऊर्जा मला लढण्यासाठी नवी ताकद देते असं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार म्हणून मेघाताई भागवत यांचे नाव चर्चेत आहे. त्यांच्या गावभेटी, संवाद दौरे आणि जनसंपर्क मोहिमांना गावोगावी नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. समाजकारणाशी निगडीत कार्य, साधेपणा आणि लोकांशी असलेली आपुलकी यामुळे मेघाताई भागवत यांच्याबद्दल मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या यादीत त्यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाईल असा राजकीय वर्तुळात अंदाज व्यक्त केला जात आहे. त्याचप्रमाणे प्रशांतदादा भागवत आणि मेघाताई भागवत यांना सर्वसामान्य लोकांच्या समस्यांची आणि अडचणींची जाण असल्यामुळे ते वेळोवेळी गावांमध्ये येऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतात आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी पुढाकार घेतात असे नागरिकांनी यावेळी मत व्यक्त केले. आमच्या आनंद दुःखात ते नेहमी सहभागी होतात. गावातील प्रत्येक घराशी त्यांचा आत्मीय संबंध आहे असं अनेक नागरिकांनी सांगितले. त्यामुळे बधलवाडीसह परिसरात भागवत दाम्पत्याविषयी आदर आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या या कार्यशैलीमुळे जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.